आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वतीने दरवर्षी अनंत चतुर्थीनिमित्त मालेगाव रोडवरील संपर्क कार्यालय येथे गणेश भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी दिनांक 17 सप्टेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी मालेगाव रोड परिसरात गणरायाची भव्य मिरवणूक काढली जाते. हजारो गणेश भक्त गणरायाच्या विसर्जनासाठी जात असतात. त्या अनुषंगाने आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वतीने गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचे वाटप केले जाते. यावर्षी अत्यंत चांगला प्रतिसाद देत भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादाच्या कार्यक्रमासाठी शिवसेना शिंदे गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्व भारतामध्ये गणेश महोत्सव निमित्ताने जे आज 11 दिवस आणि 11 दिवसाचा लास्ट दिवस गणेश बाबाची पूजा करून सगळ्यांनी सेवा केली. त्या निमित्ताने सर्व गणेश महोत्सव निमित्ताने सर्व भाई भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि सांगू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे मी जोपर्यंत नगरसेवक होतो तोपासून आजपर्यंत आमदार आहे तोपर्यंत मी भव्य दिव्य महाप्रसाद इथं आयोजित केला जातो माझ्या घरासमोर, ऑफिसच्या समोर आणि 12पासून रात्री 10 वाजेपर्यंत महाप्रसाद राहतो आणि सगळे यांचा सगळे महाप्रसादाचा सर्व भावी भक्त लाभ घेतात. तसेच जाणारे भावी भक्त असं आसना येथे गणपती विसर्जन करून त्या निमित्ताने महाप्रसाद घेऊन घरी शांततेत समारोप करून आणि गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या विनंती करून, सर्वांनी प्रार्थना करून या वर्षामध्ये येणारं वर्ष या जनतेचं और सगळ्यांचं, भाई भक्तांचं की सुखी समृद्धी जावं, मी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो. आणि असंच आज जे भव्य दिव्य शहरातून मिरवणूक निघतात आणि मला सर्वांना भाई भक्तांना विनंती करायची की ही मिरवणूक शांततेत झाली पाहिजे आणि कुठं ना गालबोटांना लागता गणपती बाप्पाला चांगल्या शांततेत विसर्जन सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. या निमित्ताने सांगून सगळ्यांना विनंती करतो आणि शांततेत होणं आवश्यक आहे आजच्या घडीला, कुठं न गालबोटं न लागता. या निमित्ताने सर्वांना गणेश महोत्सव निमित्ताने मी शुभेच्छा देतो. येणारं महायुतीचं सरकार, गणपती बाप्पाला लवकर महायुती सरकार या वर्षामध्ये सरकार येईल ही ईश्वरचरणी प्रार्थना बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.